आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत 24 मे ते 26 मे दरम्यान एका बंगल्यात चोरी झाली होती. याबाबतचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2च्या पथकाने 4 आरोपितांना अटक केली होती व त्यांच्याकडून 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला होता. मात्र या घरफोडीतला आरोपी आफताब उर्फ आत्या कुरेश सय्यद हा फरार होता. सदर आरोपीचा शोध सुरू असताना गोपनीय माहितीवरून आफताब उर्फ आत्या कुरेश सय्यद वय 22 राहणार करीम नवाज मशीद मागे मेहबूब नगर वडाळागाव नाशिक येथून त्यात सापळा रचत ताब्यात घेतले. पुढील कारवाई कामे मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, अतुल पाटील आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.